जास्त पोळ्याची आमटी करायची असली ना मैत्रिणींनो, तर अशी डाळ लाल भाजून घ्यायची, गहू भाजून घ्यायची असे तेल टाकून आणि तांदूळ. इथं मी 2 किलो डाळ शिजायला टाकली होती. 1 किलो डाळ शिजली, त्याचं पुरण मी डाळ बारीक करून घेतली लगेच. दुसरी डाळ शिजायला घातली, आता ती शिजलेली. तोपर्यंत हे वाटण काढते ह्याचं आमटीचं. आणि ही येळवणी काढताना काय करायचं तुम्हाला सांगते. ज्यावेळेस कुकरमध्ये आपण ही अशी 1 किलो डाळ शिजवतो ना, त्यावेळेस पाणी गरम करायचं आणि ह्यातमध्ये वतायचं पाणी गरम करून, बरोबर येळवणी निघतं. आणि हे सगळं वाटण टाकलं ना, हे असं मंद आचेवरती भाजायचं, खूप नाही भाजायचं. आणि तोपर्यंत इकडं गुळवणी काढायला घातलंय, गुळवणी झाली आता. इकडं एवढी कणिक भिजवून ठेवली मी, तिथं लसूण सोलून ठेवलाय आणि ही कोथिंबीर तिकडं धुवून तिकडं ठेवलेली आहे. आता हे आधी घर वाटण वाटून घ्यायचं. बाया यायच्यात इथं, पण त्यांना जरा उशिरा टायमिंग दिलाय मी यायचा. वासनी पण घालायच्यात मला आमच्या गावातल्या, आखाड्याच्या महिन्यात घालतात, पण माझ्याकडून राहिल्या होत्या काही कारणावास्तव. आणि काळूबाईच्या सवासनी पण घालायच्या ते 7 लक्ष्मी यायच्या, काळूबाईच्या 5 आणि वर्धापन दिन पण आहे मनीषा मसाल्याचं, मला सगळंच होऊन जाईल एकत्र. बाया येस तोपर्यंत ही सगळं वाटण ही म्हणलं वाटून ठेवावं. लाईट जायचं भीती वाटती आणि लई टायमिंग नाही झाला आता, 11:30 11:45 वाजलं ते, त्या 11:30च वाजलं ते, तोपर्यंत माझं एवढं सगळं झालंय. माझ्या डोक्यात एक असतं की आलं म्हणजे बायांनी फक्त आहे ना पोळ्या लाटल्या ना तरी बाद झालं, बाकी काही नाही केलं तरी चालतं. आता हे सगळं वाटण वाटून घ्यायचं आणि आमटी काढायला घालायची. तोपर्यंत येते ना सगळे येणार आहे, तर तुम्हाला आल्यावर दाखवते मी. पण सगळ्यांना म्हणलं उशिराने या, कारण का काय होतं मग संध्याकाळचा कार्यक्रम आहे म्हणलं मग तोवर बी थांबावं लागेल ना त्यांना, म्हणून माझ्यामुळं त्यांची कामं, कारण का तिथं कसं सगळ्यांची रानातली कामं असतात ना. आणि म्हणजे मिरच्या नीट करायला ज्या सगळ्या बायका असतात ना त्या सगळ्यांना बोलवलं आहे मी जेवायला, सगळ्यांना. त्यांना पोळीचं गेल्या वर्षी काय झालं होतं, जागरण होतं ना, मग 3 तारखेला जागरण होतं, त्याच्यामुळं मग गेल्या वर्षी काय मनीषा मसाल्याचा बड्डे साजरा करता आला नव्हता मला. मग आज करते सगळंच, माझ्या देवबाप्पाचं आज ताट पण भरून होईल माझ्या देवाचं. आणि कसं राहतं मैत्रिणींना, हे आपल्याला परमेश्वराकडून म्हणजे सगळं हे जे सगळं चाललंय ते देवाच्या कृपेने चाललंय ना. मग नैवेद्य केला तर कुठं बिघडलं का? तिकडं स्वामींची मूर्ती आहे प्लॅनमध्ये, दत्ताची. मग त्यांना पण पोळीचा नैवेद्य जाईन, घरात पण पुरणपोळीचा नैवेद्य. आणि कुठलं बी चांगलं काम करत असताना आपण बघत असतो सगळ्यात आधी ना पुरणपोळी केली जाते. म्हणजे माझ्या मसाल्याच्या प्लॅनला पण होईल ना म्हणून. बाकी काही नाही. केक वगैरे आणायचं आहे, सगळं आणायचं आहे. आता बापू गेले तर इथं बापूंना सांगितणार होती, पण बापू गेले तर इथं आमचं राशीनला 2 दिवस आरामासाठी. मग मी जर फोन केला तर मग बापूंना तिथनं यावं लागेल. आणि आई गेली झगड्याच्या मळ्यात, आमच्या इथं जागरण आहे माझ्या चुलत चुलत्याचं. मग तिकडं कसं राहतं, भावकीतलं कार्यक्रम असतं, तिकडं जावं लागतं. तुम्ही म्हणता का नाही आई आली. आता रेशमान गोटम घरी इथं, त्याला सांगितलं गोटम दादाला, म्हणलं ये, तो आला तर ठीक आहे. म्हणजे त्याची बी गाडी काल पंक्चर झाली आहे. लय अडचणी असते त्या, कसं उरकन तसं उरकन. आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद, तुमच्यामुळं आज एवढं मोठं पल्ला गाठला. या 3 वर्ष पूर्ण झाली मैत्रिणींनो आणि सक्सेस झाली. म्हणजे आज मी ही पातील आहे ना, मी अख्खं गरम केलं तर, आणि अख्खं गरम केल्यावरती मैत्रिणींनो ह्यातमध्ये डाळ शिजल्याच्या नंतर ना ह्यातमध्ये मी ही ओतलं. बघू शकता, ही अशी डाळ सगळी धुवून काढायची, म्हणजे ना वाटायला पण सोपी जाते. बघू शकता, आता ही शिजलेली पूर्ण. आणि नंतर ना ही असं मग त्याचं ना असं येळवणी निघतं, ती कशाला आपल्याला उपयोग येतं आमटीला, घट्ट आमटी होती. तोपर्यंत हे बाकीचं मी वाटून ठेवलेलं आहे सगळं.
या उपासाला या मंगळवाराला लाजच राहिली नाही. चालते मग.
हा, खोबरं टाक. आमटी करायची चालली मैत्रिणींनो. आणि ह्या काही तुम्हाला जे विकला जातो ना त्यातला शी मसाला काढलाय. आता आम्ही हे अर्ध पातीला करणार आहे, तरी एवढा मसाला टाकणार आहे.
फुल कर फुल.
आणि ही थोडीशी ना काश्मीरी मिरची पावडर आपली कालच्या व्हिडिओमध्ये लावले तुम्हाला.
आणखीन टाक ना ग मम्मी.
हा?
आणखीन घेऊन टाक ना.
काय केलं?
आणखीन काश्मीर मिरची टाक ना.
थोडीशी काश्मीरी मिरची आणि गरम मसाला हो का एवढा टाकते. हा बापू एवढा. हा हळद टाकते. आणि स्वाती काय करतात आमच्या
आमटी.
आमटी. तर हे टाकलं एवढं तर काही मैत्रिणी त्यातमध्ये हे एवढं.
तुम्हाला आवड आजीने शिकवली काय?
तोपर्यंत सगळं वाटाण ही काढून ठेवलं माझ्या मावशीची.
कुणाला नाही लक्षात आलं पटकन म्हणून आत्याचं नाव आलं.
का ना आवड आजी लय भारी आमटी करायची.
एवढं लागत सगळं.
पॅन्ट त्याच्याकडे नाही तरी कमानी कसं करतोय.
ती कमी करावं लागतं थोडंसं.
ही सगळं आहे ना, हे असं ती वाटलंय ना, ती मगाशी गहू दाखवलेलं ना मैत्रिणींना भाजलेलं, ती सगळं गहू आहेत ना, हो का, ही ही ह्याच्यात असं मिक्स करायचं आणि मग ते त्यात लाल झरत परताय टाकायचं आणि पाणी सुटस तर ती परतायचं.
परतल्याशिवाय नाही बरोबर होत. परतावंच लागतं त्याला. बघ की तुझ्या मम्मीने आल्या आल्या मला कांद्या बसवलं.
रडाय बसवलं.
रडायला लावले मम्मीने. बघ की अगं मी आली वर्षात नाही एकदा. बाया म्हणतात आकाच्या हेडिओ मध्ये का हो तुम्ही दिसत नाही आता? हे काय गेलेल्या बाया.
अहो, म्हणायचं ती दाखवतच नाही आम्हाला.
आणि लोणचं काय जाते ते म्हणतात का आकाच्या हेडिओ मध्ये का हो मावशी दिसत नाही तुम्ही?
दाखवतच नाही आता म्हणायचं.
म्हणलं आकाशात मी जातच नाही अहो, सारखे हेडिओ मध्ये जात तुम्हाला.
हा. सारखी दाखवते आता. आणि ती मैत्रिणीनं ती वाटण वाटलं ना, ती त्यात टाकायचं, अजून थोडंसं मीठ टाकायचं आणि मग येळवण्याची दोन पातेली इथं.
आज बघा, आज कमेंट करा आकाला मावशी आलती म्हणून.
हा.
का तर आज म्हणते ना गुरुवारी सांगा की आकाला सांगा की फोन करून कमेंट करून सांगा की आज तुमची मावशी स्वयंपाकाला आलती म्हणून.
तेल लागेल का नाही काही?
तुम्ही म्हणता ना मग जात नाही तुम्ही, जात नाही आकाच्या घरी दिसत नाही, पण अहो कामानेच होत नाही मला.
तेल वाटायचं थोडं.
रोज लय काम असतं घरी.
तेल वाटायचं थोडं. पाणी
पाणी सुटू दे.
पाणी वाटा थोडं खाली लागतं.
बाई आहे ना घरी.
त्याला ना दुसरा मसाला नाही टाकला तरी मैत्रिणींना बघा.
त्याची हवा लागते ना हो.
अजून पाणी वाटावं लागेल. खाली लागत नाही.
तर करतो का एवढं म्हणते का तसं करतो?
येऊन थोडं थांबा. खाली लागत नाही तर.
बस लय पण नको, मग तेल सुटायचं.
पाणी तेल सुटलं नाही, तेल सुटलं मग वत थोडं.
मीराबाईला बी आमटी आली असती, किती बी बारीक केला असता.
तिकडं अशी छान छान भजी केल्यात इथं आणि तिकडं पीठ मळलंय, तिकडं कुरड्या तळल्यात त्या, तिकडं पुरण परातलंय. पल्लवी आताच कामावून आली आमची.
चाललं पोळ्या करायच्या मैत्रिणींनो.
इथं हे असं दिवा हे लावलाय. आणि ती सकाळ शिपला गेलती ना तू?
हा, सकाळी फ्रेश होती.
किती वाजता गेलती?
गेलते 5:30 वाजता.
5:30ला गेलती, आता आली. तिला म्हणलं थोडा आराम कर, पण ती लगेच आली. इथं हे आता पुरण गार झालं की स्वतः व्हायचं, अजून गारच होऊन द्यावं लागेल. फॅन खाली ठेवू का व? का फ्रीजमध्ये ठेवू? फ्रीजमध्ये ठेवू? नाही नाही, हे असंच होतं. मी त्याला करते की थावा. हो का ही पापड्या, ही मावशी ती ज्वारीच्या पापड्या ग, 1 किलो पाहिजे ते ह्यांना. हे असा डबाच आमच्या ताईने, स्वाती ताईने तळलाय.
आपण तळलाय.
हम्म.
काय होतंय, लय मोठं केलं का नाही उलटा येईना.
आता मी रियालिटी सांगती.
होय.
पहिली पोळी ना गॅस फुल झाला, ती जळली, मग मम्मीने मला व्हिडिओच नाही काढायला.
पहिली पोळी जळलीच नाही मैत्रिणींनो, इतक्या लय पोळ्या केल्या, ह्यात कुठे जळली का दाखवा तुम्ही.
घसारली की फक्त.
घसरती.
हो का, हो का, हो का, कशी फुटलेली मम्मीने पोळी केली. तिला पोळ्याच येत नाही. थांबा, तुम्हाला दाखवते मी.
आता
हो का, फुटली इथनं.
अगं किती बारीक पोळ्या झाल्या दिदी.
पोळ्या लय छान झाल्या.
हो का, इथनं जाळलं.
तरी दाखवती बाई.
का गला पावती वय, सांग काय सगळ्यांना.
आवा, एक पोळी तेव्हा तिथं खाली गेली.
लपवतच नाही कोणी.
हो का, हो का, तुटली.
ती गॅसनी मागितली.
हो का.
ती गॅसने मागितले लागतं द्यायला.
देवाला लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे तुळजापूरच्या मध्ये असेल का गं?
अग्नीला द्यावं लागतं अग्नीला.
मला निवड ठेवून आधी पोळ्या करते बाई.
त्यांचं निवड करायचं की पण आधी जर पोळ्या लाटून घेतल्या, अजून निवड राहिलं.
हा, म्हणून माझं घेतला त्याने वरून बाहेर.
पप्पाला फोन कर, नारळ आणायला, वटीचं सामान आणायला, हार आणायला.
आता पप्पा लय हाणता ना.
तुझ्या एवढं
काय पोळी तुझी मारली.
पल्लवी केलेली हो का
फुगतीपणा लगेच हे होती.
ती उलतान काय करतंय, मध्ये घुसतंय. तवा ही जण उलतान माझं आहे ना, ती काय मिळून यायला यार.
आणि आता हे पळपूट आहे कोणाचा आणि मला माहिती मला ते पळपूटच दे म्हणून.
आणि ते का ते बोला.
आता काय करू घेते, काय घरी घेऊन जाणार आहे बाई.
तर असू द्या मैत्रिणींनो, 2 किलोच्या पोळ्या आता संपत आल्या, थोड्या राहिल्या त्या.
याच्यावर बाय
पाचच जणींनी पोळ्या केल्या आम्ही हेच केलंय बघा. आम्हाला माणसं पाहिजेत का नाही? जर कुठं
मग काय.
आमच्या आकाले कामाची या, तिला घरीच राहू दे.
कार्यक्रम असला
तिला म्हणा तयाराची ये.
कोण?
सुनाला मावशी काढा आली, तिची सून गेली सुटीला, मग आता काय करायचं?
सुट्टीला गेली म्हणून तिला म्हणायचं मग लय कालवा करते त्यांच्याकडे.
संपली ती आल्या, 1 किलोच्या राहिलेल्या लाटण.
बरं असू द्या.
माझी बहीण आहे बरं का हो?
मला आता पप्पांना फोन करायचा.
मुद्दाम म्हणते मी.
मी हे करते, थांबत स्टॉप करते.
हा, आणि मग इंस्टा काढ व्हिडिओ छान.
पेढा.
तुम्हाला
गॅस जाऊ का बोना तिकडं. पाहुण्याला पेढा देते वय.
तुम्हाला पेढा, तुमचा बर्थडे म्हणून, मसाल्याचा बर्थडे म्हणून.
मसाल्याचा आहे ग.
हा
<laughs>
अहो, खा की अहो, खरंच खा की.
मग मला पेढा या.
सर आवा, तुम्ही काय खाताय? गॅस जाऊ ग मावशी.
लय काय अगं, इकडंच ना फिरवायचं, इकडंच ना.
अयो चपाती. अहो हा कर बंद.
बघ बाया, मला नाही जमत पडेल.
हा अयो केलं का ग बंद?
हा बघ बाया कसं आहे.
कटाळा आला.
बघा हो. हा जात होता, हा ह्याच्यात जातोय.
ही मसाल्याच्या प्लॅन्टचा आणि देवबाप्पांचं नाणी हो का एवढ्या पोळ्या केल्या बस का
हो बाई, मी तेच म्हणलं स्वयंपाकाला तू म्हणजे
नाही खायचं
झालं हाय
बायांना
नका खाऊ.
की आम्ही पाच सहा जणी होत.
तू पण मी म्हणलं होतं बाई येते आणि वहिनी येते इथं.
बरं नव्हतं सांगितलं मला, जाया होत नाही कोणाच्या घरी काय कर. ती देवांना, ती ज्ञानेश्वर माऊलींना.
ठीक आहे, आता करायचं.
बाय ग बाय, पेढा देऊ तुला, पेढा देऊ.
तुम्ही हार घाला, मी ताईंना थांबवते.
इकडं कर ग, आमच्या पिल्याला पेढा द्यायचा या.
दे बाया दे.
दर पिले पेढा, आकाच्या मसाल्याचा पेढा या.
हा <laughs> अयो फुग दिदीने ह्यांनी.
thank you म्हण.
ताई
इथे येऊन बसले तिथले संपलं.
तेल हे दिलं मावशी. तात्यांपाशी घेतलं देते का ग भरून?
हा, मग त्यातलं
ह्यातलंच देते. तात्या इथलं देवाला येतं का निवत दाखवून? आता मी निघाली गाव मेला काला आणि सगळ्या देवांना निवद दाखव. आणि
बघू त्यांना काढून घेते.
ह्यातलं देते का तात्यांपाशी? दे दाखवून ह्यातलं सगळंच दे ग. मी आधी गावात चालली होती. हा, आणि दीदीने काय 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 सजावट केली ती पण दाखवते. आलंय माझं भाऊ आहे, माझा भाऊ मैत्रिणींना.
काश्मीरी
आणि लगेच आलं लेकरू माझं.
फोन केला आलं का नाही?
असं फोन केला की <laughs>
कपडे घालून तुझी वाट बघत होतो. कधी फोन करते आणि मी कधी येते का?
मी लगेच आले गावात. तू इथं थांबतो. गावात लक्ष्मीला निवड दाखवून आलो.
दुकानात जायचं कोणच नाही.
बरं असू दे, गाठ घेऊन माझी चाललाय ते. मग गाठ घेऊन गेलं तर कविता यायची ना?
येणार की सगळे येणार आहे संध्याकाळी. म्हणलं तू ये म्हणल्यामुळे म्हणलं तुला भेटावं.
हा बरं जा.
काय होतं तिथनं बी माणूस ते 9 वाजल्यापासून एक तर थांबलेला कठीण जात.
हा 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 आता बाया येतात ना सगळ्या, मग उशिराने टायमिंग दिलाय ना मी.
नाही नाही, असू दे की, नाही काय अडचण. तुला भेटल्यावर काय अडचण आहे? आता तुला भेटलो, दाजीला एकदा भेटायचं,
चालतंय, भेट.
दीदीला एकदा भेटायचं आणि जायचं.
<laughs> गाना तुझ्या आळीला चल की.
गणपा कुठे का? गणपती कुठे खाली? राम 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 राम.
पप्पांना फुगवून
काय कधी आलाय तुम्ही? काय राम आयो, आयो.
आताच आगमन झालं.
आता काय खरं नाही.
बरं झालं बाबा.
किती वर्षांनी भेटलाय तुम्ही?
वाचके.
बस का, कसं वाटलं भेटून?
आनंद झाला.
वर्धापनाची हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
इथेच राहणार का?
हो, 3 वर्ष पूर्ण, 3 वर्ष पूर्ण होत आहेत आज आपले मनीषा मसाले प्लॅनला.
हा तिसरा तीन वा
आणि अजून फुग वगैरे आणले सानूचं ह्यांचं रांगोळी काढायची.
सानूने बघ ना किती छान रांगोळी काढली.
ते पुढे
कुठं कुठं काढली दाखव.
बारकी थांबा एक मिनिट.
हो का रवी भाऊ, हे असं मस्तपैकी
इकडे गाठ मारायचं.
इथं दिवा लावलाय स्वामीला. ये की रे रवी भाऊ. सानू इथं रांगोळी काढतीये सगळ्या मशनींपाशी. तिथं सगळ्या लक्ष्मींची पावलं काढते ती. अजून ही पण करायचंय ना ग फुगन ही पण.
हा
बर, मी आली गावातनं जाऊ ना.
थांबा की एक मिनिट, सोडा मी करते ना.
वड नाही इथं.
आम्ही पळत येतो गावातनं जाऊ. एवढा टायमिंग झाला काम उरकता उरकता, आणि आता चालले गावात. आलोच गावात जाऊन लगेचच. दाजींनी तर काळा कुठंच घातलाय बाबा. मनीषा मसाल्याची सर्वे सर्व. <laughs> मैत्रिणीनं 3 वर्ष पूर्ण झाली. हा टप्पा खूप महत्त्वाचा असतो, तुम्हाला माहिती आहे का? आपण एखादा बिझनेस करत असताना एखादा छोटासा व्यवसाय असो नाही तर मोठा असो बिझनेस, हा ना 3 वर्ष टिकून ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ह्या 3 वर्षामध्ये आपण सक्सेस झालो का नाही की आपल्याला ना पुढे भविष्यात कधीच कुठल्या गोष्टीची अडचण येत नाही.
असं असतं. मग ह्या चांगल्या प्रसंगी, ह्या चांगल्या शुभ कार्याच्या प्रसंगी मग देवबापाला का विसरायचं? माझी लक्ष्मी माझ्यावर एवढी खुश आहे या, मग त्या लक्ष्मीला का विसरायचं? आणि कमळाचं फुल नाही घावलं ह्यांना देस पप्पांना तिथं बारामतीत लक्ष्मीला ना कमळाचं फुल लागतं, तुम्हाला माहिती आहे ना, कमळावरती असती. मला गावातल्या ताईंनी सांगितलं, मग मी ही ना गुलाबाचं फुल चालवले. पोळ्याचा स्वयंपाक केला. मला काय साधा दुसरं काय करता आलं असतं की, पण नाही. पोळ्यांचे 2 किलो डाळ टाकली शिजायला आणि केलं. आता घरी जायचं छानपैकी. ह्यांनी केक आणलाय, मस्त आणलाय, तुम्हाला ती पण दाखवते. आणि मग केक कापायचा, सगळ्यांना जेवायला घालायचं. आणि आता तरी पोळ्या केल्या त्या इथं, पण जसं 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 बिझनेस आमचा पुढं पुढं वाढत जाईल ना, तसं तसं आमच्या अख्ख्या गावाला जेवायला करेल मग. हाय का नाही हो दाजी? अख्ख्या वस्तीला, अख्ख्या गावातल्या, अख्ख्या जाधव वस्तीला ह्यांना सगळ्यांना आमंत्रण द्यायचं तुमच्या सगळ्या, आणि तुम्हाला पण द्यायचं युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना. आधी गरजच सांगेन, आधी गरज सांगत जाईन मी. ज्यावेळेस मोठा कार्यक्रम असेल त्यावेळेस सगळी येत जा माझ्या घरी. चला आता निघाले.
झालं.
तुम्ही दोघांनी घेतलंय.
दाजींनी मिरच्या आणल्या त्या.
ही कुठे आहे ते?
प्रतीक्षाने आमची ही सगळी सजावट केली मैत्रिणींनो, प्रतीक्षाने आणि सानूने, बघू शकता.
सांडून मी.
आणि आता लय लय उशीर झाला या.
नारळ फोडावं लागत नाही.
हा नारळ आणा की फोडायला.
काही ताण नाही.
आणि इथं सगळी आल्या त्या माझ्या मसाल्याच्या मैत्रिणी. इथं आमची मावशी, इथं ताय, तिकडं मावशी, तिकडं जया काकी, बना त्या, परत न अपर्णा, मोहना, नानी, जया मामी, परत न बाय सकवात्या, दिदी गावातली ताईंची, परत स्वाती ताय, पल्लवी आमची, पल्लवी लय मागं बसलाय आमचा. परत ना इकडं रानूबाय, भाऊजी सोहम नाही वेळ आला, संजू नाना, इकडं आमची लता आली आहे, इकडं रानूबाय, तिकडं आका, इथं ताय, सानू, दिदी, गौरी, शिदी, तिकडं तात्या, भाऊ आणि गंगू येतात इथं.
हो बाई, आला आला घेऊन.
आणि हा सकाळ धरणं घरी नव्हता. आणि तिकडं पप्पू आमचा आलाय, आणि तिकडं आमचं भाऊ इथं गावातल्या ताईत ना त्यांचं मालक.
दीदी, पाणी पाण्यात ताण नाही.
आणि तिकडून अजून पुरी येतात आहेत कोणतरी राहिलेल्या, मधुरा आणि काजल आणि कविता पण येते आता. आणि इथं मावशी आणि इथं दाजी.
हे का?
थोडं म्हणा उमरेव नका, पायरी उभी नका.
स्प्रे पाठवाय का? हिला देऊ का? तू हिला देणार का?
हा.
ती म्हणते ती म्हणते का ती तुला?
पाणी द्या आणि ही
खाली पडत
दगड द्या ना मम्मी.
खाली फरशी फोडायचं.
तिथं फोडा, काय नाही होत.
त्याला.
तात्या एक आणि भाऊनी एक फोडला असता.
आहे की अजून एक?
आणा की.
हा हा.
पाणी पाणी लावा की भाऊ.
आई बा त्याला. तिथं त्या ह्याच्यात मागच करा आणि ह्याच्यावर फोडा.
आणि ती धन ही ठेवा की. ही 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 धन आणि ती ठेवा की भाऊ.
धन ठेवा ती.
तिथं धन, हळदी कुकू, साखर, तांदूळ.
लोक इथं ठेवा. हा, ठेवा.
इथं इथं वर.
आजी आजी.
हा.
साखर, धन सगळं.
आज आमच्या भाऊंच्या आणि तात्यांच्या हस्ते ना मनीषा मसाल्याच्या प्लॅनचं उद्घाटन आहे मैत्रिणींनो.
खडी साखर ठेवा तिथं तिथं.
हा.
पूजा नाही म्हण.
आ?
हा, ठेव तांदूळ ही.
उद्घाटन नाही, पूजा नाही.
ही तांदूळ ही खडी साखर
पूजा आहे. म्हणजे आज खऱ्या अर्थाने
त्यांच्या
आहे.
ना
हात आहे.
हा हा.
आमच्या मसाल्याच्या कंपनीचं ना खऱ्या अर्थाने आज उद्घाटन आहे म्हणायचं आणि पूजा आहे.
हा, बस. आणि असं असं पाया पडा.
नारळ दुसरा एक तात्यांचा नाही, दोघाला दोन फोडणार आहे इथं. तात्या एक आणि भाऊ एक. आमचं भाऊ थोरलं इथं आणि तात्या धाकटा इथं, त्यामुळं ते दोघ जण फोडणार आहे.
फोड. हे जेव्हा फोडा. हं.
अयो, किती पाणी निघालं.
पाणी किती निघलंय, पाण्यातच पाणी ओतलंय का नाही?
पाण्यात पाणी बसलं बाबा.
हे.
असू द्या, असू द्या, असू द्या.
बसा ना वा वा.
हा, फोडा.
असू दे, असू दे.
ए, ते गेलास दुसरा गेलास आणा.
राहू दे आता, राहू दे, राहू दे.
नारळाला एका.
नाही काय पडायचं पाणी काय.
कधी आणायचा तो?
लय निघतंय अहो.
हा.
ठेवा तिथं. हं.
तात्या, हो का इथं वाहा आता तुम्ही बी.
इथं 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 वा सगळं.
भाऊला कुकू लावायचं राहिलं.
थांबा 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 बावले.
जरा भाऊ तिकडे जरा. हा. हा.
त्या कडाला लावा, त्या कडाला लावलं तिथं.
लावी की मग कशाला?
हा.
तीनच आहे ते. एक ते अजून आहे तर.
बरं.
तात्या, तिथं ते सगळं ठेवा, हळदी कुकू ही सगळं.
राहून दे तिथंच तिथंच. हा, ठेवा तिथं. खाली ठेवा आधी. खाली ठेवा नाही, ठेवा तिथं. ठेवा.
पाणी हो.
पाणी वावा उलच घेऊन. हं, वावा. फोडा, एका दणक्यात फोडायचा.
सगळं
हा. काय तिथं नका ते. हे हा, वावा असं घ्या. शेंडी हा तसं असं ठेवा इकडं तोंड करून ठेवा तसं.
त्याच्याखाली कुंकू आहे ना, त्याच्याखाली कुंकू आहे, मिक्सर केलेला
हं, तसं.
पण तोंड करून ठेवा की.
आहे की.
तुकडा करून.
असं.
असू दे. चांगलं रे मला वाहून दे.
हम्म.
वा. तुम्ही करा की पूजा.
ते ते हात लावून ना.
पूजा करा.
येतोय का?
तर
काय आधी सांगितलं.
टोप ठेव.
तू भ्याय गाडी ते.
हात ठेव असं. दीदी.
नाही काय नाही.
तसं.
मम्मी, व्हिडिओ काढतात आता.
असंच यश वाढू दे म्हणा आमचं वर्ष. तुझं तिडा नको घालू.
नको.
हा ते हा तसंच.
तसंच घे.
तिडा नको टाकू.
सगळ्यांना लाव बाय.
सगळ्यांना लाव. ते धन उचलायचं आणि सगळं पोत्यात ठेवायचं.
बर.
थोडं तुला धर की गं दिला. हा थोडं.
करायची त्यात.
येते ना की ज्याला येते ते. परत तिथं मग परत तिथं नुसता केक कापू आपण इथंच सगळेजण येतो बी.
ताई या. तिथे नुसता केक कापू आपण.
सगळं महिला उभा करून मग ते
हा, सगळ्यांचंच होईल.
असू द्या, सगळं देवाला सांग म्हणाव, लय मसाला इकून दिल, लय आम्हाला मिरच्याची ऑर्डर येऊन दे.
हा, मग येणार येणार.
मम्मी, पाठीमाग सरकी.
हा.
हा
देव मग भरपूर देतोय आपल्याला.
हा.
त्याच्यातलं हा त्याच्यात आता टाकलं मग अशी ताना म्हणून तिथे ते
त्याच्यात हळदी कुकू त्या पंचपाळातलं देते. कुठं ती पंचपाळ?
पंचपाळे ती काय पल्लवीने ठेवलंय की.
आणलंय गरम.
काढले काढले तिथे ते पंचपाळ दिले.
कशाला?
हा.
मोबाईल दिलाय म्हणजे परत
अयो.
हो.
हा,
नवय ना. हा.
ओवळायचं राहिलं होतं ना.
हा.
हम्म.
खालीच नाही ठेवत आता.
हा, आता खाली ठेवू नका. नवऱ्याला दुखत आहे अगं. आजारी आहे ना.
हळदी कुंकू ताटातच घेऊन ये.
उठा नाही ते. वळवळ असं बायांना या की ग. अय, उठा की.
वावळायचं मग डायरेक्ट.
येते की येते.
ह्या सगळ्या माझ्या जावा इथं आहे, आमच्या ताई त्या.
आम्ही जाऊ नाही सुनाई.
माझी सून आहे, मोना सून आहे, मावशी सासू आहे.
मी काय करायचं?
अयो, कुत्र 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 कुत्र. केक कापाय आलत ती.
आम्हाला केक खायला नकोय.
आव.
कुत्रा कुत्रा म्हणल्यावर म्हणलं कुत्रा काय करताय नेमकं?
केक कापाय आलत ती. कविता येऊन गेली. वैशू दादांना पण.
दादा किती उशीर येते?
ओवळ.
कधी कधी 8ला, कधी कधी 7ला, कधी कधी 10ला.
अगं म्हणलं तिकडं केकला तिथं ओवाळण्यापेक्षा इथं प्लॅनला ओवाळलेलं चांगलं ना, एवढ्या लक्ष्मींनी. हा,
पहिल्यांदाच इथे केलं.
पहिल्यांदाच केली पूजा.
काय काय करायचंय?
का वैशू आंटीकडे दे, वैशू आंटीकडे दे.
इकडे द्या विषय. काय काय करायचंय?
हळदी कुकू लावण.
सगळं टाकायचं, धनं टाकायचं, तांदूळ टाकायचं, साखर ठेवायची.
हे बघा प्लॅन्टचा मालक सारा गावाच्या मागणं. धर तुला लावून दे कुकू. हा धर, वर बघ.
जय बाबा.
ववळ की सुईचं, सुईचं ववळ, सुईचं अंग तसं.
इकडे बघ की मम्मीकडे.
बाया, मनीषा मसाल्याचा मालक. हा चला आता ना तिथं ठेव ताट, केक कापू आपण.
बघ बघ, बघ वाजल तुला.
अरे लय पॅकेट. थांब, थांब. अहो, मी फाडलं नाही त्याच्याबरोबर. थांब, थांब, थांब.
त्याला वाजल जरा ये जरा. थांब, थांब, कॅन्डल राहिली.
परत व्हिडिओ काढावा लागेल रे. परत काढा. अरे स्प्रे कोणाकडे आहे?
त्याने जेवला नाही काय सकाळी?
ए.
अरे बस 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 बस. हो, हो,
गाणे डोक्यात.
झालं का तिथे? मध्ये देते या.
मंगळवारी भूक लागली.
जरा की बा.
त्यांचं होते आधी.
मिरची चालतो म्हणजे तिखट लागेल.
लय भारी आहे.
दिदे,
हम्म.
आम्हाला दीदीला मिरची चालतो.
तोंडान बेकार लागतो मला.
हा हा खा. कस काय?
तू इकडे बघ.
गाना ए गाना
ए, मिरच्या भारी लागते.
गाना
हे कर का मी व्हिडिओ?
गाना.
वा.
ए इकडे गणेश, केक धर तुला, चल.
वाटतंय आता मिरची चालणार.
मिरची खा आणि तुझ्या मसाल्याची लय प्रगती होऊ दे.
चला आता टाक.
त्या मिरचीमुळे आज नाव आहे.
मिरची मिरची चाराय पाहिजे होती एक एक यांना खरं पण. आणि मिरची चाराय पाहिजे होती यांना एक एक. आका थोडी तोंडात धरू का ग?
धरली की.
हे त्यातल्या मिऱ्या काढा बरं का, त्या खऱ्या खऱ्या इथं.
अगं खरे मिरे.
खोरी मिऱ्या आहेत त्या. फक्त मिरच्या खोट्या आहेत.
मिरे नाही, ती हे आहे.
दालचिनी ती खरे आहेत. त्या खोट्या आहेत.
खरंच आहे ती
का?
तिला बघ, चारू दे ना केक.
मी म्हणलं मिरचीच आहे त्या.
थांब तिच्याकडे.
सगळ्यांना दे आता की. मावशींची तिकडे बसल्यात होतं, आत्यांची इकडे बसल्यात होतं. माझी मग होती की सकाळी.
आम्हाला जाऊन अजून तासभर घरचंच काम जाईल. 11.